पहा, आता इकडे लक्ष द्या. आपण काय घेतलं? आता या ठिकाणी मी काही कार्ड्स तयार केलेले आहेत. याच्यावरती दोन अंकी या ठिकाणी अंक तयार होणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी तीन अंकी या ठिकाणी अंक तयार होणार आहेत आणि या ठिकाणी चार अंकी काय होणार आहेत? अंक तयार होणार आहेत. तर आता तुम्हाला या ठिकाणी अंक बनवत असताना कसं बनवायचं आहे? उदाहरणार्थ इकडे आलो आपण. हा किती झाला?
35, 31.
ओके. त्यानंतर पहा, जर आता आपण तीन अंकी बनवायची.
577, 576, 574.
कळालं? त्यानंतर आता पुढे आहेत चार अंकी. हा.
1538.
येस.
1539.
आता या ठिकाणी आपला एक ड्रॉबॅक म्हणजे असं आहे की हे अंक आपण काय करू शकत नाही, चेंज करू शकत नाही, कारण की आपल्याकडे लिमिटेड, आपण फक्त एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी आणि चार अंकी आपल्याला अंक लक्षात येण्यासाठी आपण हे अंक लिहिलेले आहेत. परंतु याच्या समोरच्या ज्या एक अंकी संख्या आहेत, म्हणजे युनिट नंबर, आपण तो काय करू शकतो? मल्टिपल वेळा चेंज करू शकतो 1 टू 9 पर्यंत. समजलं? समोरचे अंक जरी चेंज झाले नाही तरी याच्या पाठीमागचा जो युनिट नंबर आहे तो मात्र चेंज होणार आहे. नाही का होणार? होणार, चेंज होणार. तर सगळ्यात अगोदर येईल आता आपली ही नाही, तू ये अगोदर.
भक्ती.
हा, तर चार अंकी तयार करायची आणि तू रीड करायची. ओके. ही फक्त रीड करेल, आपण शांत बसून ऐकायचं की ती संख्या बरोबर आहे की नाही. हा, कुठे पण लाव, तुला 1 टू 9 पर्यंत तू कुठली पण एक संख्या म्हणू शकतो. हा, रीड कर, रीड कर ना. हा, बरं, मी धरतो. हा, रीड कर संख्या.
1533.
Very good. काय सांगितली तिने?
1533.
यानंतर आता हे काही जण, रेणुका, चल. यानंतर अवनी, तू मोठ्याने तू तुझी संख्या वाच अवनी.
574.
काय वाचली तिने?
574.
हा. फक्त एक झालेली संख्या ती पुन्हा आपण रीड करणार नाही. ओके. अवनी नंतर लोंढे येईल हा.
1536.
Very good. तिने काय रीड केलं?
536.
Okay, चल लोंढे. हा, फोरच घे. बऱ्यापैकी सगळ्या मुलांना 2 नंबर्स किंवा 3 नंबर्स येतात, त्यामुळे आपण
1531.
Very good. 1. हा, काय म्हटली ही?
1531.
हा, चल जयचा. यानंतर जयेश येईल. कुठे गेला पाटील?
1535.
हा, 1000.
535.
ओके, चल जयेश, तू पण 4 नंबरच घे.
1537. 1537.
ये, चल हे घे. यानंतर आरोही येईल हा. सगळ्यांना एक एकाला एक एक नंबर सगळ्यांना देईल. ओके.
35. 34.
हा, किती हा?
34.
हा, चल आरोही, यानंतर तुम्ही यायचं. 4 अंकी घे तू.
1535.
Very good.
1535.
शेवटी फक्त 5 कोण म्हटलं? आरतीच्या वेळी नाही का जय हो, फक्त एवढंच म्हणतात. मधली आरती काही म्हणतच नाही. तसं झालं आत्ता, फक्त 5 म्हणला, पुढचं 1000 गेलं.
573.
Very nice. काय म्हटलं हा?
573.
Very good. चल, हा, 3 अंकी आहे ती येईल ना? गुड.
1000.
नाही, ती किती संख्या आहे?
574.
Very nice. Okay, जादा तासांच्या मुलांना पण छान त्यांनी पिकअप करतायत. नेक्स्ट, चल बाळा घ्या. हा, चला चला.
1535.
Very good. 1000.
535.
चल आनंदा.
577.
Very good. 500.
77.
चल बाळा. जी आवडेल ती संख्या घेऊ शकता तुम्ही. हा, किती झाली? Very good. चल बाळा खरात.
575.
Very nice. हां.
576.
Very good. हां, चला चला चला. 3 अंकी, किती अंकी? 1000, 100, 100. ओके, तुमच्या मनावर.
500.
Very good.
574.
Very good. चला पटा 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 लाईनीनी ये.
1000.
तिचं झालं की मग तू ये.
1050.
1050 बरोबर आहे का रे?
नाही.
हा हा, बोल बोल, कर प्रॅक्टिस.
1050.
नाही, थोडस चुकतंय, थोडस म्हणजे सगळं चुकतंय. हा, 1000. आता बघ ना, unit, 10, 100 and 1000. 1000.
50.
नाही, थांब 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 थांब.
1005.
हा, 5.
1534.
Very good. 9 आलं. युनिट, 10, 100, 1000 काउंट करायचे. हा.
574.
Very good. चल कन्ना. हा.
573.
Very good. हा, ये चल.
आता नाही जात.
आत्ता आत्ता.
573.
हा, पलीकडे घे अजून. आत्ताच हा नंबर झाला. हा.
574.
हा, अजून पलीकडे. हा.
575.
हा, आता हा परत 1 वाला. हा.
571.
ओके, चलो ठीक आहे, नाईस. बरं, अशा पद्धतीने पहा आपण या ठिकाणी अंक खेळ घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की ड्रॉबॅक असा की आपण हे नंबर चेंज करू शकत नाही, परंतु युनिटचे आपण नंबर चेंज करू शकलेलो आहे. म्हणजेच काय, तर आपण जे 4 अंकापर्यंतचे किंवा 5 अंकापर्यंतचे जे नंबर घेतले होते त्यांचं वाचन आपण अशा पद्धतीने काय करू शकतो, करून घेऊ शकतो. आवडला सगळ्यांना खेळ? Okay, thank you.